मित्रांनो, बाजारातून पैसा बनवायचा असेल तर बाजार आपल्या धैर्याची कसोटी पाहिल्याशिवाय राहणार नाही आणि जो या कसोटीमध्ये खरा उतरेल, जो टिकून राहील त्याचाच पैसा बनलेला आहे. अशी बरीच उदाहरणं आपण बघू शकतो ज्यांनी ज्यांनी बाजारातून करोडो रुपये बनवलेले आहेत. परंतु हे टिकणंसुद्धा त्याच कंपनीत पाहिजे ज्या कंपन्या फंडामेंटल स्ट्रॉंगवाल्या आहेत, ज्या कंपन्याचे फंडामेंटल चांगले आहेत, प्रॉफिट सेल्स ज्या कंपन्यांचे वाढत आहेत, अशा कंपनीत जर टिकलं तरच पैसा बनेल. बाकी कंपन्या टिकलं तर पैसा जाऊ शकतो. अशाच प्रॉफिट वाढणाऱ्या व पैसा बनवणाऱ्या कंपन्याची चर्चा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे के फिनटेक. ह्या कंपनीचं प्राईस जर पाहिलं तर एक हजार सोळावर ही सध्या ट्रेड करत आहे आणि परवा ही सहा टक्के पडलेली आहे, सहा टक्क्याच्या वर ही कंपनी पडलेली आहे. आणि बाजार ज्या ज्या वेळेस असा पडत असतो त्या त्यावेळेस आपण संधी शोधली पाहिजे बाजारात पैसा लावण्याची. कारण वॉरेन बफेट काय म्हणतात, ज्यावेळेस सगळे विकत असतात त्यावेळेस खरेदी करा. परंतु नेमकं ह्याच वेळेस आपला हात आखडता घेतला जातो, कारण बातम्याच तशा आलेल्या असतात. पण ज्यानं डेअरिंग केली त्याचा पैसा बनत असतो. मार्केट कॅप सतरा हजार चारशे करोडचा आहे. पी जर पाहिला तर चौसष्टचा, आर ओ सी तीस, आर ओ ई चोवीस, फेस व्हॅल्यू दहाची, चौतीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि तेहतीस पॉईंट एकची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस चांगले वाढलेले आहेत. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. इथं बघू शकता जवळ जवळपास जानेवारी तेवीसला लिस्ट झालेली आहे, दीड वर्ष झालेलं आहे. ई पी एस चांगले वाढलेत म्हणजे प्रॉफिट चांगलं कंपनी जनरेट करत आहे. मिडियन पीच्या बरीच वर कंपनी ट्रेड करत आहे आणि ही जेव्हा सपोर्टवर खाली येईल त्यावेळेस गुंतवणूक केली तर अजून पी ई आपल्याला खाली आलेला पाहायला मिळू शकतो. आणि त्याबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. इथं बघू शकता ह्या कंपनीची इथं सेल्स जर बघितले तर इथं बघू शकता दोन हजार एकोणीस पासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळतात. एकशे बासष्ट, चारशे पन्नास, चारशे एक्क्याऐंशी, सहाशे चाळीस, सातशे, आठशे, आठशे चौऱ्याण्णव, नऊ करोड, पाच करोड, पासष्ट करोड. इथं पासष्ट करोड मायनस आहे इथपर्यंत जवळपास एकवीसचा. हे कोविड आणि ते आपण सोडून देऊ शकतो. एकशे एकोणपन्नास, एकशे शहाण्णव, दोनशे सेहेचाळीस, दोनशे एकाहत्तर म्हणजे प्रॉफिट मागच्या चार वर्षामध्ये सतत वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट डबल डिजिट आहे, काही प्रॉब्लेम नाही. कंपनी इथं पाहिलं तर एका वर्षामध्ये एकशे एकोणीस टक्क्यानं चाललेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं बघू शकता रिझर्व नऊशे सत्तर करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त एकोणपन्नास करोडचं असलेलं पाहायला मिळतंय. चार्ट बघितला तर जेव्हापासून लिस्ट झाली हा जो डाऊन ट्रेंड संपला तिचा, त्याच्यानंतर कंपनीनं मागं वळून पाहिलेलं नाही. एका रेषेमध्ये कंपनी वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. थोडी खाली, थोडी जास्त चान्स देत नाही, थोडासा डीप देते, पुन्हा वर जाते. आता रेजिस्टन्स आणि सपोर्ट ह्या दोघांच्या मध्ये कंपनी ट्रेड करत आहे. जर ती खाली आली साडेआठशेच्या आसपास तर वरून डिस्काउंटही चांगलं होईल आणि पी सुद्धा आपल्याला खाली पाहायला मिळेल. तर ह्या कंपनीवर सध्या लक्ष द्या, ही कंपनी पैसा बनवू शकते. पुढची कंपनी आहे एंजल वन. ही कंपनीसुद्धा चांगली आहे, वरून चांगलं डिस्काउंट आहे. बघू शकता दोन हजार सहाशे बासष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे. दोन पॉईंट त्र्याण्णव टक्के ही मायनस झालेली आहे. मार्केट कॅप तेवीस हजार नऊशे करोड, जवळपास चोवीस हजार करोड करोडचं मार्केट कॅप आहे. पी पाहिला तर वीसचा, आर ओ सी अडतीस पॉईंट सात, आर ओ ई त्रेचाळीस, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ अठ्ठावीसची आणि पस्तीस पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस जर बघितले तर ई पी एस काहीही प्रॉब्लेम नाही, मस्त प्रॉफिट जनरेट करत आहे कंपनी. चांगले ई पी एस एका रेषेमध्ये वाढलेले आहेत. मिडियन पीच्या खाली कंपनी मिळते, वीस पॉईंट तीन मिडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी मिळते. आपण मागेही चर्चा केली होती ह्या कंपनीची, तिथून बरीच कंपनी वर आलेली आहे. तर मिडियन पीच्या खाली मिळत असेल तर डोळे झाकून ज्या कंपन्या प्रॉफिटेबल आहेत त्या कंपनीत गुंतवणूक केली आणि धीर धरला तर पैसा शंभर टक्के बनतो. का कारण बाजारच आपला धीरच तपासत असतो. इथं पाहिलं तर सेल्स मार्च दोन हजार पंधरापासूनचे आपण बघू शकतो. चारशे पन्नास करोडचे सेल्स आहेत, चार चार हजार आठशे सत्तर करोडपर्यंत आलेत. सत्तेचाळीस करोडचं प्रॉफिट हे अकराशे सत्त्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट इथं पाहिलं तर आपल्याला मस्त पाहायला मिळते. डबल डिजिट तर आहेच, पण हायर डबल डिजिट आहे. इथं ग्रोथ जर पाहिली, सी ए जी आर जर पाहिला तर तीन वर्षाचा पंचवीस टक्के आणि चालू वर्षामध्ये पस्तीस टक्क्याचा बनलेला आहे. परंतु ही कंपनी जर इथं सी ए जी आर पाच वर्षाचा सत्तर आहे तर सत्तरपेक्षा जास्त सी ए जी आर इथं बनायला पाहिजे. तर ही कंपनी तसा सी ए जी आर बनवू शकते. त्यामुळे ह्या कंपनीत पैसा लावला तर पैसा बनू शकतो. रिझर्व्ह बघितलं तर दोन हजार नऊशे पंचावन्न करोडचं रिझर्व्ह आहे आणि दोन हजार पाचशे एक्केचाळीस करोडचं कर्ज आहे. चार्ट बघू शकता, एक you pattern इथं कंप्लीट झाला, इथं ब्रेकआउट देऊन कंपनी वर गेली, तिथंच सपोर्ट घेतला आहे आणि हा जो डाऊन ट्रेंड होता त्याचा इथं ब्रेकआउट झालेला आपल्याला पाहायला मिळतंय आणि तिथून कंपनी वर चालली. म्हणजे आता हा एक दुसरा you pattern company बनवण्याच्या तयारीमध्ये आहे. म्हणजे इथून कंपनी चार हजारच्या पुढं जाऊ शकते. सध्या सव्वीसशे साठवर कंपनी ट्रेड करत आहे. एकवीसशेच्या आसपास आपण व्हिडिओ बनवला होता, कंपनी जेव्हा इथं ब्रेकआउटच्या जवळपास जवळपास आली होती तर तर तिथूनही बरीच वर आली, पण आताही पैसा बनू शकतो. ही कंपनी पैसा बनू शकते. जर कोणाला ही कंपनी आवडत असेल, अभ्यास करा ह्या कंपनीवर आणि घेऊ वाटली तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये जागा देऊ शकता. कंपनी चांगली आहे. इथं छोट्यामध्ये मी तुम्हाला दाखवलंय, इथं ब्रेकआउट झालेला आहे कंपनीचा. हा डाऊन ट्रेंड जो होता त्याचा इथं ब्रेकआउट झालेला आहे आणि तिथून कंपनी क्लिअर आता वर निघालेली आहे. म्हणजे इथून आता ती पूर्ण एक you pattern बनवणार आहे हे स्पष्ट होतंय. चार्टच दाखवतंय की इथून कंपनी वर जाणार आहे. पुढची कंपनी आहे रोसारी बायोटेक. केमिकल क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी आहे. इथं बघू शकता तुम्ही, लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे टेक्स्टाईल स्पेशालिटी केमिकलमध्ये. तीन प्रकारचे केमिकल ही बनवते, होम, पर्सनल, टेक्स्टाईल आणि ॲनिमल हेल्थ. ह्याच्यामध्ये ही सर्वात लार्जेस्ट कंपनी आहे. आठशे सत्याहत्तरवर ही ट्रेड करत आहे, जवळपास दोन टक्के ही मायनस झाली होती.
मार्केट कॅप चार हजार आठशे सत्तेचाळीस करोडचा आहे. पी जर पाहिला तर पस्तीसचा, आर ओ सी अठरा पॉईंट एक, आर ओ ई तेरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची, सव्वीस पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ, अडुसष्ट पॉईंट तीनची प्रमोटर होल्डिंग या कंपनीची आहे. ई पी एस जर बघितले तर ई पी एस ज्या पद्धतीने इथपर्यंत वाढत होते त्याच्यानंतर कंपनीचे ई पी एस चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट इथं कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पीच्या खाली मिळत आहे. इथं बघू शकता मिडियन पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. अशा वेळेस प्रॉफिट असलेल्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केली आणि आपण खालच्या लेवलला इथं गुंतवणूक केली असेल तर आपला पैसा निश्चित बनणार आहे. सेल्स बघू शकता, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळतात. पाचशे सोळा करोडचे सेल्स आहेत, सहाशे झाले, सातशे, चौदाशे, सोळाशे, अठराशे, एकोणीसशे आणि प्रॉफिट आहे सेहेचाळीस, पासष्ट, ऐंशी, अठ्ठ्याण्णव, एकशे सात, एकशे एकतीस, एकशे सेहेचाळीस, एकशे छत्तीस. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्समध्ये काहीही अडचण नाही. इथेही बघू शकता डबल डिजिट आहे, चांगले आहेत आणि इथं पैसा बनणार आहे जो की बनला नाही. तीन वर्षात मायनस सोळा टक्के. म्हणजे अशा वेळेस गुंतवणूक केली म्हणूनच कंपनी आपल्याला मिडियन पीच्या खाली मिळते. प्रॉफिट तर वाढलेत पण कंपनी चालली नाही आणि अशा वेळेस गुंतवणूक केली तर आपला पैसा हा पटीमध्ये जास्त बनतो. रिझर्व्ह बघू शकता एक हजार सदोतीस करोडचं रिझर्व्ह आहे, एकशे एकोणीस करोडचं कर्ज आहे. इथं बघू शकता डाऊन ट्रेंड हिचा पण संपलेला आहे. हा जो रेजिस्टन्स होता इथं ब्रेकआउट झाला आणि तिथून आता कंपनी वर निघालेली आहे आणि हा सपोर्ट घेत कंपनी वर चाललेली असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण सपोर्टजवळ एकदा व्हिडिओ बनवला होता हिचा, आठशे शहात्तरवर कंपनी आलेली आहे आणि इथून कंपनी पूर्ण हा एक you pattern बनवणार आहे असं चार्टवर दिसतंय. सोळाशेच्या पुढं निघणार आहे, आठशे शहात्तरवर चालू आहे. जेव्हा ती सोळाशेच्या पुढे जाईल त्याच वेळेस आपले पैसे डबल होतील, म्हणून अशा वेळेस गुंतवणूक केली पाहिजे. पुढची कंपनी आहे सिगाची इंडस्ट्रीज. केमिकल क्षेत्रामधली ही एक दुसरी चांगली कंपनी आहे. इथं बघू शकता चोपन्न रुपयावर ही ट्रेड करत आहे, पॉईंट शहाऐंशी टक्के ही मायनस झालेली आहे आणि ही पण लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर जे काही केमिकल ती बनवते त्याच्यामध्ये जगामधली सर्वात मोठी ही कंपनी आहे केमिकल बनवण्यामध्ये. मार्केट कॅप बघू शकता अठराशे करोडचा आहे, म्हणजे एकदम स्मॉल कॅप कंपनी आहे. पी जर पाहिला तर तीसचा, आर ओ सी सोळा पॉईंट सात, आर ओ ई सोळा पॉईंट चार, फेस व्हॅल्यू एकची एक्केचाळीस पॉईंट नऊची प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग पंचेचाळीसची पाहायला मिळते. एक वर्षाचे ई पी एस दाखवलेत, म्हणजे एक वर्षामध्ये कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मिडियन पीच्या खाली आलेली आहे, छत्तीस पॉईंट नऊचा मिडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं जर सेल्स पाहिले तर दोन हजार अठरापासूनचे एकशे एक करोडचे सेल्स आहेत ते चारशे दहापर्यंत आलेत, म्हणजे चार पट सेल्स झालेले आहेत अठरापासून आतापर्यंत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर सात करोडचं एकोणसाठ करोडपर्यंत आले, म्हणजे प्रॉफिट तर आठ पट झालेलं आहे. आठ पटच्या पुढं प्रॉफिट आणि चार पट सेल्स वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ह्याही कंपनीचे आपण बघू शकतो डबल डिजिट चांगली आहे. इथं पैसा ही कंपनी निश्चित बनवणार आहे. ह्या कंपनीत पैसा लावला तर आपला पोर्टफोलिओ येणाऱ्या काही दिवसामध्ये हा जास्त वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो, जर आपला पोर्टफोलिओ जर वाढत नसेल तर. रिझर्व्ह बघू शकता तीनशे सत्त्याण्णव करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर एकशे एकावन्न करोडचं कर्ज आहे. मित्रांनो, अजूनही वेळ गेली नाही. जर चुकीच्या कंपन्या घेतल्या असतील तर त्या सेल करून अशा ग्रोथ असलेल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा, ज्यामुळं की येणारा काळ आपला चांगला प्रॉफिट वाढवून देणारा काळ ठरू शकतो. इथं बघू शकता सिगाची इंडस्ट्रीचा चार्ट. कोण कोणतीही कंपनी, बाजार तेच सांगतो की बाजार हा आपलं धीराची परीक्षा घेत असतो, धीराची कसोटी घेत असतो. डाऊन ट्रेंड हा कंटिन्यू इथपर्यंत आला होता. इथून कंपनीनं ब्रेकआउट दिलेला आपण इथं बघू शकता. इथं ब्रेकआउट दिलं, कंपनी वर निघाली होती, पण ह्याच्याही खाली कंपनी जेव्हा पडली तर ह्याच्याही खाली इथं आली होती. म्हणजे इथं कोणी टिकलं नसेल, पण ज्यांनी इथं कुठं खरेदी केली असेल खालच्या लेवलला त्याचे आजही पैसे कंपनीवरून इतकं डिस्काउंट जरी देत असेल, त्रेपन्न रुपये चोपन्न रुपयावर जरी ट्रेड करत असेल तर इथं कंपनी त्यानं तेवीसच्या आसपास पंचवीसच्या आसपास घेतली असेल, आजही त्याचा पैसा डबल आहे. पण इथं खाली आल्यानंतर जे घाबरून विकून गेले त्या त्याच्यानंतर कंपनीनं किती लवकर पैसा बनवला. बावीस रुपयाच्या जवळपास तेवीस रुपयाच्या जवळपास आलेली कंपनी डायरेक्ट शंभर रुपयाच्या जवळपास गेली होती. पण आता इतकी चालल्यानंतर थोडंसं कंपनी वेळ आपल्याला द्यावा लागेल कंपनीला. कंपनी आता जर पाहिलं तर आपल्याला कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत असलेली इथं बघू शकता तुम्ही. हा सपोर्ट आहे आणि त्याच्याजवळ कंपनी इथं ट्रेड करत आहे त्रेपन्नचा. पुन्हा खाली आली तर अजून दोन तीन रुपये खाली येईल, पन्नासच्या जवळपास इथं येऊ शकते. त्याच्याही खाली आली तर इथं चौवेचाळीस रुपयाच्या आसपास हा सपोर्ट आहे. म्हणजे चार पाच रुपयाच्या खाली खाली हा असे सपोर्ट आहेत. कंपनीचे हे सगळे सपोर्ट ध्यानात ठेवून थोडी थोडी गुंतवणूक करायला पाहिजे, तरच पैसा बनणार आहे. हा तर हा व्हिडिओ मित्रांनो अभ्यास म्हणून बनवला आहे. चारही कंपन्या चांगल्या आहेत, अभ्यास करा. तुम्हाला ज्या चांगल्या वाटतात त्या घ्या. एकाच क्षेत्राच्या जास्त कंपन्या खरेदी करू नका. एक ठेवा, जास्तीत जास्त दोन ठेवा. आपल्या पोर्टफोलिओच्या जे काय किंमत आहे, आपल्या पोर्टफोलिओची जे काय प्राईज आहे त्यानुसार कंपन्या ठेवा आणि भविष्यामध्ये चांगला पैसा बनते बनणार असा एक चांगला पोर्टफोलिओ बनवा. भविष्यामध्ये निश्चित आपल्याला बाजार चांगला पैसा बनवून देऊ शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.